नमस्कार मित्रांनो, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, पौराणिक कथा मराठी या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण काही उपयुक्त दत्तमंत्र पाहणार आहोत. पहिला मंत्र आहे दारिद्र्याचे निवारण होऊन सांपत्तिक परिस्थिती सुधारण्यासाठी. दरिद्रविप्रगेहेय शाकं भुक्तोत्तमश्रियं ददौ श्री दत्तदेव सह दारिद्र्यात् श्रीप्रदोवतु. या मंत्राचा 108 वेळा नित्य जप करावा, जेणेकरून आपले दारिद्र्य नाश होईल. दुसरा मंत्र आहे संकटाचे निवारण होण्यासाठी. अनसूयात्रिसंभूतो दत्तात्रेयो दिगंबरः स्मर्तृगामी स्वभक्तानां मुद्धर्ता भवसंकटात. या मंत्राचा 108 वेळा नित्य जप करावा, जेणेकरून आपल्या जीवनातील संकटाचे निवारण होईल. तिसरा मंत्र आहे विवाहित स्त्रियांच्या सौभाग्यवृद्धीसाठी. जीवयामास भर्तारं मृतं सत्या हि मृत्युहा मृत्युंजय स योगींद्र सौभाग्यं मे प्रयच्छतु. या मंत्राचा विवाहित स्त्रियांनी 108 वेळा नित्य जप करावा, जेणेकरून त्यांच्या सौभाग्यामध्ये वृद्धी होईल. चौथा मंत्र आहे संतती प्राप्तीसाठी. ज्या दाम्पत्याला संतती होत नाही त्यांनी या पुढील मंत्राचा जप करावा. दूरीकृत्य पिशाचार्ती जीवयित्वा मृतं सुतं यो भूतभीष्टदः सिद्ध स नः संततिवृद्धिकृत. या मंत्राचा पती व पत्नीने नित्य श्रद्धेने 108 वेळा जप करावा. पतीने म्हटला व पत्नीने श्रवण केला तरी चालेल. पाचवा मंत्र आहे विद्याभ्यासात प्रगती व्हावी यासाठी. मित्रांनो, ज्यांना विद्याभ्यासात प्रगती करावयाची आहे त्यांनी पुढील मंत्राचा जप करावा. ओम दत्ताय साक्षात्काराय नमः. या मंत्राचा रोज अभ्यासापूर्वी 10 वेळा जप करावा. सहावा मंत्र आहे इष्टफल प्राप्तीसाठी.
मंत्र असा आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. मित्रांनो, या मंत्राचा संकल्पपूर्वक 108 वेळा जप करावा, जेणेकरून आपलं इष्ट फलप्राप्ती होईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.